काही लोक असे आहेत बघा जे समाजामध्ये विष कालवण्याचं काम करतात, या संतांमध्ये मतभिन्नता आणण्याचं काम करतात. आता काही लोक तर एकच सपाटा लावला की संतांची हत्या झाली, तुकारामांची हत्या झाली, संत चोखा महाराजांची हत्या झाली, संत नामदेव महाराजांची हत्या झाली, संत ज्ञानेश्वर महाराजांची हत्या झाली. म्हणजे काय, वारकरी संप्रदायातले जेवढे काही संत होते त्यांची हत्या झाली असा म्हणणारा एक वर्ग तयार झाला आहे आणि या वर्गासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, संत चोखा महाराजांची हत्या झाली असं बरेच लोक म्हणतात. संत चोखामेळांची खरंच हत्या झाली होती का, किंवा त्यांचं जे महापरिनिर्वाण आहे, त्यांचं जे अंति अंतिम समय, त्यांचं जे निधन आहे ते कशा पद्धतीने झालं, ही सगळी गोष्ट मी आज क्लिअर करून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संत चोखोबाराय वारकरी संप्रदायातले एक अग्रगण्य संत आहेत. संत चोखोबारायांचा जन्म तेराव्या शतकातला आहे आणि तेराव्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांच्या समकालीन असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना वारकरी संप्रदायामध्ये काम करता आलं. विठ्ठल भक्तीची आवड त्यांना नामदेव महाराजांच्या संगतीमध्ये निर्माण झाली आणि म्हणून संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी आध्यात्मिक लोकशाहीला सुरुवात केली होती त्या आध्यात्मिक लोकशाहीचे पाईक संत चोखा महाराज आहेत. संत चोखोबाराय हे महार समाजातून येतात आणि अस्पृश्य समाजातून आल्यामुळे वारकरी संप्रदायाच्या पंक्तीमध्ये बसण्याचं काम त्यांनी केलं. वारकरी संप्रदाय हा मुळात जातीभेद न मानणारा संप्रदाय. या संप्रदायामध्ये अनेक जाती धर्माचे संत त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. या चोखोबारायांनी विषमतेवर, या चोखोबारायांनी त्या अस्पृश्य लोकांवर झालेला अन्याय आणि अत्याचार त्यांनी तो सगळा अभंगाच्या माध्यमातून लोकांच्या समोर मांडला. एवढंच काय तर चोखोबारायांना सुद्धा त्रास सहन करावा लागला. या बडव्यांनी तु संत चोखोबारायांना खूप त्रास दिला. ज्या टायमाला चोखोबाराय मंदिरात जायचे तर मंदिरात जाण्यापासून या लोकांनी त्यांना अडवलं आणि त्यांना त्या ठिकाणी मारहाण केली. म्हणून अशा पद्धतीने त्यांना भरपूर त्रास बडव्यांचा झाला. अभंगाच्या माध्यमातून त्यांनी ते विशद केलं. परंतु चोखोबारायांची हत्या झाली असं बरेच लोक सांगतात. तर मित्रांनो, चोखोबा चोखोबारायांचा जो अंतिम समय, चोखोबारायांचा जो निधनाचा काळ आहे तो कसा होता मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर झालं काय बघा, चोखोबारायांचा जन्म तर आपण आपल्या एका व्हिडिओमध्ये बघितला आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चोखोबाराय ज्या टायमाला पंढरपूरमध्ये राहत होते, चोखोबाराय पंढरपूरमध्ये राहत असताना मंगळवेढ्यामध्ये जे गावकुसाचं काम होतं, ज्याला आपण वेशीचं काम म्हणतो, थोडक्यामध्ये कंपाऊंड, कंपाऊंडचं काम ज्या टायमाला चालू होतं त्या टायमाला चोखोबरायला त्या ठिकाणी गावकूस वेश बांधण्यासाठी काही लोकांनी नेलं. चोखोबाराय विरोध करत होते, कारण पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळ्याच्या दिवा दिवसामध्ये त्या ठिकाणी ते वेशीचं काम करणं खूप अवघड होतं आणि त्या टायमात काही सिमेंट, लोखंड वगैरे असं काही नव्हतं, मातीच्या भिंती होत्या आणि ती मातीची वेश बांधण्याकरिता चोखोबाराय जा त्यांना विरोध करू लागले. परंतु त्यांनी चोखोबारायांना पकडून त्या ठिकाणी मंगळवेढ्याची वेश गावकूस बांधण्याकरिता नेलं. आता ती गावकूस बांधत असताना त्यांचे सगळे सहकारी त्यांच्यासोबत होते.
आणि पाऊस चालू होता. धोधो पावसामध्ये ते गावकुसाचं काम करत होते. आता या पावसामध्ये पाऊस पडत असताना ते नेमकंच काम नवीन असल्यामुळे चोखोबाराय काम करत असताना ती भिंत त्यांच्या अंगावर पडली आणि जवळपास बरेच लोक त्या गावकुसाच्या वेशीमध्ये दडपून खाली मृत्यू पावले आणि त्याच्यामध्ये चोखोबारायचं सुद्धा निधन झालं. अशा पद्धतीचा इतिहास आहे. आणि त्यानंतर चोखोबारायचं निधन झालं हे पंजाबमध्ये नामदेव महाराजांना कळालं. पंजाबवरून संत नामदेव महाराज पंढरपूरला आले आणि पंढरपूरला आल्यावर देवांनी स्वतः विठ्ठलाने सांगितलं की नामदेवा, माझा जो भक्त आहे चोखा, हा मंगळवेढ्यामध्ये गावकुसामध्ये जो मातीचा ढीग पडलेला आहे त्याच्यामध्ये तो धडपडून बिचारा मेलेला आहे, त्याच्या हस्ती या ठिकाणी आण आणि त्याला माझ्या मंदिरात समाधी दे. म्हणून अशा पद्धतीने नामदेव महाराज गेले देवाच्या म्हणण्यानुसार बरं का. तर देवाने सांगितलं चोखोबाची जर हाडं ओळखायची असतील तर हाडं कानाला लाव, ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती हाडं माझी आहेत. आणि नामदेव महाराज त्या मंगळवेढ्याला गेले, ते हाडं पाहिले तर चोखोबाची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणू लागली. त्यांनी ती हाडं आणली आणि त्या हाडाची त्या ठिकाणी समाधी देण्यासाठी मंदिरात मंदिरामध्ये जागा शोधू लागले. पण अनंत भट्ट या नावाच्या एका पंडिताने त्या ठिकाणी विरोध केला. त्यांनी सांगितलं की अस्पृश्य आहेत, त्यांना मंदिरामध्ये आम्ही जागा देणार नाहीत. बघा, मेल्यानंतरही त्यांचा छळ चालूच होता. जिवंतपणे तर त्यांना छळ केलाच, परंतु मेल्यानंतर सुद्धा त्या बडव्यांनी विरोध केला. आणि म्हणून चोखोबाची समाधी कुठं असावी म्हणून त्या मंदिराच्या समोरच्या रस्त्यावर त्या ठिकाणी चोखोबांना समाधी देण्यात आली, त्यांच्या अस्थी विसर्जित करण्यात आल्या. ज्या ठिकाणी चोखोबाराय उभं राहत होते, ज्या ठिकाणी चोखोबारायांना मारहाण झाली होती, त्या ठिकाणी चोखोबांच्या अस्थी त्या ठिकाणी ठेवल्या आणि चोखोबांचं त्या ठिकाणी समाधी बांधण्याचं काम केलं. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज, चोखोबारायांना जाऊन जवळपास आता सात आठशे वर्ष व्हायलेत. या सात आठ वर्षामध्ये पंढरपूरच्या मंदिराचा एवढा विकास झाला, परंतु चोखोबारायाच्या मंदिराचा विकास झालेला नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ते महार समाजाचे म्हणून त्यांचा विकास झाला नाही का, अशी शंका तयार व्हायला लागली. म्हणून चोखोबारायाच्या मंदिराचा अजून उत्थान झालेलं नाही, मंदिराचा अजून जीर्णोद्धार झाला नाही. अजूनही ते मंदिर पंढरपुरात जर गेला तर रस्त्यावरच तुम्हाला पाहायला मिळेल. विचार करा, सगळ्या संतांचे मंदिरं मोठे मोठे व्हायला लागलेत, परंतु चोखोबारायाचं मंदिर मात्र लहान आहे. या मंदिराचा विकास होण्यासाठी प्रयत्न कोणी केला का? महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याचा कधी विचार केला का? विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती जी आहे त्या समितीनं चोखोबारायाचं मंदिर बांधावं याच्यासाठी मी आपल्या या युट्यूबच्या चॅनलमधून मी सगळ्यांना विनंती करतो, चोखोबाच्या मंदिरासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्या. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगेल. महाराष्ट्रातले जे प्रसिद्ध कीर्तनकार आहेत पुरुषोत्तम महाराज पाटील, आवाजाचे जादूगार, हे महाराज जातीनं मराठा आहेत आणि मराठा असून सुद्धा त्यांनी महार समाजातल्या संताचं चोखोबारायाचं मंदिर त्यांच्या गावात बांधलंय, इसरूळला भव्य असं मंदिर. महाराष्ट्रात चोखोबारायाचं एवढं मोठं मंदिर आजपर्यंत कोणी बांधण्याचं काम केलं नाही. जे लोक टीका टिप्पणी करतात ना त्या लोकांनी मंदिर बांधून दाखवावं.
चोखोबरायचं मंदिर बांधणारे पुरुषोत्तम महाराज हे वारकरी संप्रदायातले एकमेव महाराज आहेत आणि म्हणून त्या महाराजांना माझा दंडवत. मित्रांनो, चोखोबरायांचं उत्थान व्हावं, चोखोबरायांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. कोणाची हत्या झाली, कोणाचं काय झालं ह्या चर्चेचा विषय नाही आहे.